मागच्या भागामध्ये आपण नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलं त्याचं विश्लेषण केलं. त्या मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार पुढे राहील, कोणता उमेदवार मागे राहील या संदर्भातली माहिती घेतली. आज आपण नालासोपाऱ्याच्या बाहेर जेव्हा निघतो तेव्हा लागतो वसई विधानसभा मतदारसंघ. या वसई विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय ते आपण पाहणार आहोत. वसई विधानसभा मतदारसंघ हा हितेंद्र ठाकूर यांचा बालेकिल्ला. मध्यंतरींचा काळ वगळला तर इथे त्यांचं साम्राज्य अबाधित आहे. जे विवेक पंडित हे इथे आमदार होऊन गेलेले आहेत. त्यावेळेस हितेंद्र ठाकूर हे उमेदवार नव्हते आणि म्हणून त्यांचा उमेदवार तिथे हरलेला होता. तेवढा काळ वगळला तर इथे फक्त आणि फक्त हितेंद्र ठाकूर यांचं साम्राज्य आहे. यावेळी मात्र चित्र बदलताना दिसतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये याच मतदारसंघावर खरी भिस्त ही ठाकूरांची होती. म्हणजे इथे त्यांना चांगला लीड मिळायला हवा होता. आजही सांगितलं जातंय की वसईमधून चांगला लीड राजेश पाटील यांना मिळेल. मात्र आमच्या सर्वेमध्ये आम्ही पाहतोय तेव्हा दिसतंय की हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराला लीड मिळत नाही, उलट इथे भारती कांबडी या पुढे जाताना दिसत आहेत. जे बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील आणि महाविकास आघाडीच्या भारती कांबडी यांच्यामध्ये फारसा फरक नसला तरी पहिल्या क्रमांकावर या भारती कांबडी राहतील असं दिसतंय. खरं तर हे अनपेक्षित आहे, मात्र आमचा सर्वे, आमचा अंदाज हे सांगतोय की इथे भारती कांबडी यांना साथ मिळालेली आहे. या मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख अडतीस हजार पाचशे एक्केचाळीस एवढे मतदार होते. एकोणसाठ टक्के इथे मतदान झालेलं आहे. दोन लाख एकशे साठ एवढं हे मतदान आहे. या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जर आपण बघितलं तर एक लाख ब्याण्णव हजार एकशे त्रेपन्न एवढं मतदान झालं होतं. ते राजेंद्र गावित यांना चौऱ्याऐंशी हजार सातशे एक मतं मिळाली होती, तर बहुजन विकास आघाडीचे बलिराम जाधव यांना शहाण्णव हजार दहा मतं मिळाली होती. म्हणजे इथे अकरा हजार तीनशे नऊ मतांनी बहुजन विकास आघाडी ही प्लस होती. यावेळेस मात्र ती मायनस होताना दिसते. म्हणजे नालासोपारामध्ये जे डिफरन्स दिसत होतं तसं डिफरन्स ते इथे दिसतंय, पण इथे त्यांचं महाविकास आघाडीच्या म्हणजे भारती कांबडीशी त्यांचं संघर्ष होताना दिसतोय. तिथे भारती कांबडी थोड्याफार मताने पुढे आहे, नालासोपारामध्ये भाजप पुढे होती. इथे मात्र शिवसेना पुढे जाताना दिसते. म्हणजे यावेळी भारती कांबडी जर ह्या प्लस राहिल्या तर विजयाची गणितं सगळ्यांची बिघडतात. इथे दुसऱ्या क्रमांकावर जे आहे ते बहुजन विकास आघाडी असेल आणि तिसऱ्या क्रमांकावर भाजप जाताना दिसतंय. म्हणजे भाजपाने नालासोपाऱ्यामध्ये जे कमावलं होतं ते वसईमध्ये गमावलेले दिसतंय. भारती कांबडी यांना सत्तर ते पंच्याहत्तर हजार मतं या वसई विधानसभा मतदारसंघामधनं मिळतील. राजेश पाटील यांना पासष्ट ते सत्तर हजार मतं मिळा मिळतील असं वाटतंय. आणि हेमंत सवरा हे पंचेचाळीस ते पन्नास हजार मतांच्या आत राहतील, कारण तिथे त्यांना आघाडी मिळताना दिसत नाही. भारती कांबळी या राजेश पाटील यांच्यापेक्षा पाच ते सहा हजार मतांनी पुढे असतील. खरं तर प्रत्येकाचा अंदाज आहे की इथे राजेश पाटील हे चांगला लीड घेतील, मात्र मशाल सांगते की इथे भारती कांबळी थोडा का होईना, पाच सहा हजाराचा का होईना, पण तो लीड घेताना दिसतोय. आणि सगळ्यात मोठा जो फटका बसतोय तो इथे हेमंत सवरांना बसताना दिसतोय. म्हणजे साधारणतः पंचवीस हजारांनी हेमंत सवरा हे मागे राहतील, म्हणजे वीस पंचवीस हजाराचा डिफरन्स असेल. खरं तर इथे लेवल व्हायला पाहिजे होती, मात्र हेमंत सवरा इथे मागे पडताना दिसत आहे. त्याचं कारण असं आहे की इथे ख्रिश्चन मतदार जो आहे तो बऱ्यापैकी आहे आणि ही सगळी एक गठ्ठा मतं ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला गेलेली आहेत, म्हणजे त्यांच्याकडे त्यांचा फेवर आहे. मुस्लिम मतदारही त्यांच्याकडे गेलेले आहे. इतरही बरेचसे फॅक्टर जे आहेत आतून जो अंडर करंट चाललेला आहे तोही भारती कांबळीसाठी चाललेला आहे. म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला इथे बऱ्यापैकी मतदान होते, म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल तर त्यांचे मित्र पक्ष असतील, हे बऱ्यापैकी वसईमध्ये हितेंद्र ठाकूरही नको आणि भाजपही नको, आणि म्हणून ते उबाठाकडे गेलेले दिसत आहेत. कारण भारती कांबळीचं फार मोठं सामाजिक कार्य आहे तिथे आहे, किंवा भारती कांबळींनी काहीतरी काम केलेलं आहे, का शिवसेना तिथे प्रबळ आहे, असं काहीच नाही आहे. पण अंडर करंट जो चालला, ती जी लहर आली ती भारती कांबळीच्या बाजूने आलेली दिसते. इतर बरेचसे फॅक्टर आहेत. खरं तर हे वसईमध्ये अनपेक्षित होतं. राजेश पाटील यांना इथे बहुमत मिळेल, चांगल्या प्रकारे लीड मिळेल असं वाटत होतं. इथे मात्र बहुजन विकास आघाडी मागे पडलेली आहे दिसते. भारती कांबळी आणि राजेश पाटील यांच्यामधला फरक जो आहे तो फारसा नसेल, मात्र बीजेपी ही खूप दूरवर फेकली गेलेली आहे. म्हणजे त्यांना साधारणतः वीस पंचवीस हजाराचा मायनस त्यांना जावं लागणार आहे. दोन हजार चौदाला इथे भाजपला भव्यपेक्षा म्हणजे बहुजन विकास आघाडीपेक्षा पंधरा हजाराचा लीड होता भाजपला, आता ती मागे जाताना दिसते. दोन हजार एकोणीसला बहुजन विकास आघाडी पुढे होती, तिथे अकरा हजार तीनशे नऊचा लीड होता. आता मात्र तिथे भारती कांबळी अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ही पुढे जाताना दिसते. असं घडेल म्हणजे मी अनेकांशी बोललो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की असं काही घडणार नाही आहे, पण जे आमची जी सर्वे मंडळी काम करत होते, आमचा सर्वे सहसा चुकत नाही आहे. खरं तर अंदाज असतो, अनेकांचे अंदाज चुकतात, पण आमचा अंदाज आत्तापर्यंत चुकलेला नाही. जर आम्ही बरोबर असू तर इथे भारती कांबळी या पुढे जाताना दिसतील. नालासोपाऱ्यामध्ये बीजेपी एक लाखाच्या पुढे गेली नसती तर बीजेपीचा कार्यक्रम शिवसेनेने वसईमध्येच केला असता, पण तिथे दुर्दैव भारती कांबळींचं असं आहे की तिथे ती खूप मागे आहे आणि इथे बीजेपी इकडे मागे आहे. खरं तर दोन्ही मतदारसंघामध्ये समान कुठलाही पक्ष हा पुढे राहिलेला नाही आणि त्याच्यामुळं विजयाची गणितं ही बिघडलेली दिसत आहेत. म्हणजे विजय जर मिळवायचा असतो त्यावेळेस सगळ्या मतदारसंघामध्ये एकाच उमेदवाराशी ती लढत व्हायला पाहिजे. इथे मात्र नालासोपाऱ्यामध्ये बहुजन विकास आघाडीची भाजपची लढत झालेली आहे, तर वसईमध्ये सेनेची लढत ही बहुजन विकास आघाडीशी झालेली आहे. त्याच्यामुळं अंतिम निष्कर्ष जो आहे म्हणजे कोण विजयी होणार हे पाहण्यासाठी आपल्याला पुढच्या मतदारसंघामध्ये जावं लागेल. आणि म्हणूनच पुढच्या मतदारसंघामध्ये आपण जाताना वसईमध्ये काय घडलं ते घेऊन जाऊया. खरं तर इथे हितेंद्र ठाकूर यांना घेरण्याचा खूप मोठा प्रयत्न झालेला आहे. भाजपने हितेंद्र ठाकूरांना घेरलं होतं, बहुजन विकास आघाडीचं गणित त्यांनी बिघडवलं होतं आणि म्हणूनच नेमकं काय घडतंय, नेमकं काय घडलंय याची मालिका आपण ही सुरू केली आहे. आपण जर ती मालिका पूर्ण बघितली तर तुमच्या लक्षात येईल की वसईचा बालेकिल्ला हा ढासळतोय. म्हणजे मागच्या भागामध्ये सांगितलं होतं, याच चॅनलवर एक भरत राजपूत जे जिल्हाध्यक्ष आहेत भाजपचे त्यांचं विधान टाकलं होतं की एखादा आमदार जर यांचा निवडून आला तर यांचं नशीब, म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणार त्यामध्ये एखादा निवडून आला तर त्यांचं नशीब असं सांगितलं होतं. आणि त्याचबरोबर त्यांनी हितेंद्र ठाकूर हे ब्लॅकमेलर आहेत असं सांगितलं होतं. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांच्याबद्दल बोलण्याचं धाडस कुठलाही राजकीय नेता करणार नाही, मंत्री करणार नाही किंवा कुठल्याही पक्षाचा नेता करणार नाही. तिथे मात्र जिल्हा अध्यक्ष हे धाडस जेव्हा करतोय जाहीरपणे, आणि तेही मशालच्या चॅनलवर, मशालच्या चॅनलवर याच्यासाठी की दुसऱ्या कुठल्या चॅनलवर त्यांनी केलं असतं तर ते कोणी ऐकलं नसतं, बघितलं नसतं, पण मशाल चॅनल हे सगळे राजकीय नेते बघतायत. म्हणजे सध्या राजकीय नेत्यांमध्ये मशाल चॅनल हे खूप चालतंय, खूप बघतायत. आणि त्याच चॅनलवर भरत राजपूत बोलले होते की यांचा एखादा आमदार आला तरी ठीक आहे, हे ब्लॅकमेलर आहेत, यांचं दुकान बंद व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं होतं की मागच्या दोन हजार एकोणीसला जे तीन आमदार निवडून आले ते का आले, त्याची कारणं वेगळी आहेत. आता ही कारणं नेमकी काय आहेत ते आपण पुढील भागात बघताना बोईसर विधानसभा मतदारसंघाचाही आढावा घेणार आहोत.